अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा डॉक्टर सोनिया रावत यांनी नुकतेच रोहिणी तडवळकर यांना नियुक्तीचे पत्र पाठवून दिले आहे. तडवळकर यांच्याकडे काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, हरियाणा, पंजाब, दिल्ली या राज्यांचा समावेश असलेल्या उत्तर झोनची संघटनात्मक कामाची जबाबदारी देण्यात आली आहे. रोहिणी तडवळकर या महाविद्यालयीन जीवनापासून सामाजिक कार्यात सहभागी आहेत. महाविद्यालयीन जीवनात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या काम करत असताना त्यांनी यावेळी शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र सोलापूरला व्हावे यासाठी झालेल्या आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला होता. तसेच अभाविपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या अनेक प्रश्नांची सोडवणूक केली आहे. त्यानंतर भारतीय जनता पार्टीकडून सोलापूर महापालिकेत त्यांनी 4 वेळा प्रतिनिधित्व केले आहे. 2012 साली त्यांनी महापालिकेच्या विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी कणखरपणे बजावली होती. तडवळकर या नुकत्याच फुमरा मूकबधीर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका म्हणून निवृत्त झाल्या आहेत. सध्या त्या अखिल देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण मध्यवर्ती मंडळाच्या कार्यकारिणीवर कार्यरत आहेत. या निवडीबद्दल रोहिणी तडवळकर यांचे अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष गोविंदराव कुलकर्णी तसेच सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे.